अजित पवार यांनी धनंजय मुंडेंकडून राजीनामा लिहून घेतलाय, उद्या जाहीर होईल - करुणा शर्मा. ज्या गोष्टीसाठी मी पाच तारखेपासून उपोषणाला बसणार होती ती माहिती मला सूत्रांकडून मिळाली आहे की अजित पवार यांनी दोन दिवसा अगोदर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाय. धनंजय मुंडे हे राजीनामा देत नव्हते, पण अजित पवार यांनी त्यांच्याकडून राजीनामा लिहून घेतलेला आहे. उद्या अधिवेशना अगोदर जाहीर करतील. त्यांच्या राजीनाम्याची गरज आहे आणि ते शंभर टक्के राजीनामा देतील. वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही I P treatment मिळत आहे. काल जो सीबीआयचा निकाल आलाय त्यामधून हे स्पष्ट झालंय. मी देवेंद्र फडणवीस यांचे खूप आभार मानते. वाल्मिक कराड हा चौकशीत पहिला आरोपी झालाय. त्याला कोणतीही व्ही I P treatment मिळू नये यासाठी धनंजय मुंडेंचा राजीनामा होणं गरजेचं आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नाही तर मी उपोषण करणार. उद्या अधिवेशन सुरू होत आहे तर माझी महिला म्हणून एकच मागणी आहे, महिलांवर होणारे अत्याचार यावर आता आळा बसला पाहिजे. रक्षकच भक्षक बनले तर जनता कुठं जाणार? दोन दिवसाआधी धनंजय मुंडेंकडून राजीनामा लिहून घेतलेला आहे, त्यांनी दिला नाही, त्यांच्याकडून लिहून घ्यावा लागला, कारण स्वतःहून राजीनामा द्यायची त्यांच्यामध्ये नैतिकता नाही. कोकाटे यांच्याविषयी प्रतिक्रिया. अजूनही माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जात नाही. अशीच परिस्थिती राहिली तर जनता येणाऱ्या स्थानिक संस्थांच्या निवडणुकामध्ये जनता काय तो निकाल देईल.
राजीनामा दिला, नेमकं काय आहे?
जसं की मी पाच तारखेपासून उपोषणावर बसणार होती, तो सूत्राकडून मला मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही बसू नका. अ, धनंजय मुंडेच्या दोन दिवस अगोदर अजितदादांनी राजीनामा अ, घेतलेला आहे आणि देत नाही होता त्या, पण रा राजीनामा लिहून घेतलेला आहे अजितदादांनी आणि उद्याच्याला अ, अधिवेशनच्या अगोदर ते जाहीर करतील सगळ्यांच्या समोर.
नक्की जाहीर करणार?
शंभर टक्के जाहीर करणार आणि गरज पण आहे. जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे, मीडियावरती सगळं चालू आहे की वि- अ, वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही I P treatment मिळत आहे आणि काल जे निकाल आ- आलेला आहे सी बी आय आणि एस आय टी चौकशी जे झालेली आहे, त्याच्यामध्ये एस आय टी आणि सी बी आयचा मी खूप खूप मनापासून आभार मानते, देवेंद्र भाऊचा आभार मानते, पूर्ण महाराष्ट्राची जनताचा मी आभार मानते, जे खूप चांगली पद्धतीने मु मुद्दा उचलून धरलेला होता आणि आज ये चौकशी पार पडली आणि त्याच्यामध्ये पूर्ण दूध का दूध पाणी का पाणी झाला आणि आ- आख- अखेर सत्याची विजय झाली. वाल्मिक कराड ये पहिला आरोपी झालेला आहे त्याच्यामध्ये आणि त्याला पुढे और व्ही आय पी ट्रीटमेंट मिळू नये आणि त्यांना वाचवण्याची जे प्र प्रयत्न करू नये, त्याच्यासाठी धनंजय मुंडेचा राजीनामा व्हायला पाहिजे, म्हणजे व्हायला पाहिजे.
जर अं, राजीनामा नाही झाला तर आपली काय भूमिका आहे?
मी सतत राजीनामा मागत राहणार, देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार. माझ्याकडे जे पुरावे आहेत त्यांनी मला टाईम दिला नाही आतापर्यंत, आता प आता पण टाईम दिला नाही आणि जरी नाही दिला त्यांनी राजीनामा, तुम्ही स्वतः उपोषणवर बसणार आहे. आणि मीडियाच्या समोर मीडियाची आवाज, जसे आज मीडियाने मुद्दा, जसे जनताने मुद्दा धरलेला आहे, मीडियाच्या माध्यमातून जनताच्या समोर जाणार आहे आणि जनता जनता समोर मी एकजुटीने प्रार्थना करणार आहे की हे मुद्दा तुम्ही पण धरा की जे भ्रष्टाचारी लोक आहे, भ्रष्ट वृत्तीचे लोकांना आपल्याला खतम करायचं आहे, हे वृत्ती संपवायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी जनताला पुढे करणार आहे मी आणि जनताला आवाहन करणार आहे की उपोषणामध्ये तुम्ही मला सहभागी व्हा.
उद्या विधानसभा सत्र सुरू होणार.
विधानसभा सत्र सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये माझी एकच भूमिका असेल एक एक समाजसेविका म्हणून की जे आज समाजमध्ये जे महिलांना जेलमध्ये डालण्याच्या, महिलांवर हात उचलण्याच्या, आणि तुम्ही बघू शकता दोन दोन वर्षाची मुलीसोबत जे बलात्कार, अत्याचार, खंडणी, लोकांची जमीन हिसकून घेण्याचं काम जरी हे मंत्री लोक करतील तो जनता कुठे जाणार, कुणाला न्याय भेटणार? जरी रक्षक ही भक्षक झाले तो कुठे लोकांना न्याय मिळणार? आणि आता जे एकोर मंत्री आहे, काय नाव आहे त्यांचे, माणिकराव कोकाटेजी, त्यांचा पण निकाल आलेला आहे कोर्टाने.
माणिकराव कोकाटे.
न्यायाधीश पुढे काय नाही असतो, न्यायालय जे आहे, न्याय मंदिर आहे, त्याचा जरी निकाल आलेला आहे आणि त्याची मान न राखता जरी अजित अजित दादा त्यांचा राजीनामा पण नाही घेतात तर ते खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही न्यायालय पुढे जातात, तुम्ही न्यायालयापेक्षा मोठा आहात आणि जनताला तुम जनताची जे आहे तुम्हाला काय गरज नाही. असे भ्रष्ट लोकांना, कल्परेट लोकांना, एक दोषी लोकांना जरी तुम्ही सत्तामध्ये ठेवतात तो तुमचे पक्षाची जे भूमिका आहे लोकांचे समोर येतील आणि पुढे लोक येणारी नगरपालिकामध्ये तुम्हाला न्याय करून देणार, मला असं वाटतं.
मॅडम, आपण म्हणतात की ते लेटर लिहून दिले आहे राजीनामाचे, काय?
हां, दोन दिवस अगोदर जसं मला सूत्राकडून माहिती मिळाली आहे मंत्रालयाकडून की दोन दिवस अगोदर लिहून घेतलेला आहे, दिला नाही, घेतलेला आहे, क्योंकि त्यांच्यामध्ये इतकी नैतिकता नाही आहे की आज पूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे ज्या मुद्द्यावरती. आणि जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे, खूप निर्घृणपणे हत्या झालेली आहे, जसं की छावा पिक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे.
अ, त्याच्यापेक्षा जास्त घाणेरडी मृत्यू जे आहे, निर्घृण हत्या जे संतोष देशमुख हत-, हत्या प्रकरण झालेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी पाणी मागितलं पण त्यांना पान-, पाणी दिलेला नाही, असं सगळं घाणेरडा कृत्य झालेलं आहे. आपण बोलू शकत पण नाही. आणि माझ्यासोबत पण जे चालू आहे आज तीन वर्ष अगोदरपासून सगळे महाराष्ट्र बघतात, त्याच्यासाठी आज मी आवाज उचलते.
उद्या नवीन चित्र दिसणार.
नवीन चित्र शंभर टक्के दिसणार आहे, उद्या दिसणार आहे. इलेक्शन पिटिशन पण मी टाकलेलं आहे औरंगाबाद हायकोर्टामध्ये. मंत्रिपद तो जाणारच, हायकोर्टामध्ये मी गेलेली आहे. अ, सहा से पाच सहा महिन्यामध्ये, अ, तुम्हाला आमदारपद जातात दिसतील.